उमरखेड नगर परिषद अंतर्गत मराठी माध्यमातून शिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवाराच्या उर्दू माध्यमाच्या शाळेत शिक्षण सेवक म्हणून केलेल्या नियुक्त्या त्वरित रद्द करण्याबाबत उमरखेड एम I am पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे.
शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांची मराठी माध्यमातून पूर्ण केलेल्या उमेदवारांना उर्दू माध्यमांच्या शाळेत शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती करण्यात आली असून या नियुक्त्या पूर्णतः असंवैधानिक, बेकायदेशीर तथा शासनाच्या ध्येय धोरणाला अनुसरून नसून या नियुक्त्या रद्द करण्याची मागणी उमरखेड नगर परिषद मुख्याधिकारी यांना एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष सय्यद इरफान यांच्यासह निवेदन दिले आहे.
आम्ही निवेदनामध्ये विस्तारपणे असे नमूद केले की जे टीचर्स इथे शिक्षणासाठी आलेले आहेत शिकवण्यासाठी, ते शिक्षक मराठी माध्यमातून शिक्षण घेऊन आलेले आहेत आणि उर्दू माध्यमावर शिकवणार आहे. आता ज्यांनी उर्दू माध्यमातून शिकवले तेच शिक्षक इथं शिकू शकतात. बेसिकली त्यांनी टेन्थ क्लास, ट्वेल्थ क्लास आणि डी एड किंवा बी एड ही जे शिक्षण मराठी माध्यमातून घेतलेले आहे आणि हे मराठी माध्यमातून घेतले म्हणून हे उर्दूवर यांना शिकवता येणार नाही, असे शासनाचे दिशानिर्देश स्पष्ट आहे की ज्यांनी ज्यांचा टेन्थ क्लास आणि ट्वेल्थ क्लास जे आहे ज्या माध्यमातून शिक्षण घेतले तेच माध्यमात त्यांना शिकवला पाहिजे, असे आम्ही मुख्याधिकाऱ्यांना यांना सांगितले. दुसरी विशेष गोष्ट म्हणजे या बाबतीत विद्यमान हायकोर्टात प्रकरण सुरू आहे. तीन एप्रिल रोजी याच्यावर सविस्तर सुनावणी झाली. सुनावणी अंती माननीय न्यायाधीश साहेबांनी याच्यावर सुनावणीसाठी पुन्हा बारा जून ही तारीख ठेवली आणि त्याच्यावर निर्णय येण्याची आम्हाला अपेक्षा आहे. असे असताना उमरखेडच्या मुख्याधिकारी यांनी घाई गडबडीत मराठी माध्यमाच्या शिक्षकांना उर्दू माध्यमावर नियुक्ती केली. आम्ही असे स्पष्ट सांगितले की हे शिक्षक जे आहेत उर्दू माध्यमावर माध्यमावर शिक शिकवणार नाही म्हणून यांची नियुक्ती रद्द करावी. वास्तविक पाहता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून फक्त त्यांचं सिलेक्शन झालं होतं आणि त्या याच्या बाबतीत स्क्रुटनीसाठी पडताळणीसाठी त्यांनी सगळं का कागदपत्र व्हेरिफिकेशनसाठी इकडे पाठवले होते. मुख्याधिकारी साहेब आणि त्यांच्या मार्फत जी स्क्रुटनी कमिटी आहे त्यांनी त्यांचे कागदपत्र पडताळणी करून त्यांना नियुक्ती देण्याची गरज होती. त्यांनी कागदपत्र पडताळणीच्या वेळेस त्यांचं माध्यम पाहिलं नाही आणि माध्यम ते स्पष्ट त्याच्यामध्ये मराठी माध्यम आहे आणि मराठी माध्यमातून जे उमेदवारांना शिक्षण घेऊन आले ते उर्दू माध्यमाच्या शिक्षक उर्दू माध्यमाच्या शाळा काय शिकवणार आहेत, हे आम्ही म्हणून आज निवेदन दिले की हे नियुक्त्या त्वरित रद्द करण्यात यावे.
N T V news Marathi, Umarkhed, Nanded.